दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये या महिन्याला विशेष महत्त्व आहे, कारण गीतेमध्ये सुद्धा प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामुळे कृष्ण भगवंतांना प्रिय असलेला आणि महालक्ष्मीचं निवास या महिन्यामध्ये पृथ्वीवर असल्यामुळे या महिन्याला विशेष असं महत्त्व प्राप्त होतं. या महिन्यात असं म्हटलं जातं की सर्व देवता पृथ्वीवर विराजमान झालेले असतात. त्यामुळे कृष्ण भगवंतांना प्रिय असल्यामुळे तुम्हाला काय करायचं तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राच्या किमान अकरा माळा रोज मंत्रजप करायचा आहे. आणि महालक्ष्मीचे व्रत जे धरतायत, गुरुवारचं व्रत ज्यांनी धरलं नसेल आत्तापर्यंत त्यांनी पुन या महिन्यापासून धरलं तरी काही हरकत नाही. यांनी जी काही पूजा सांगितलेली आहे पुस्तकामध्ये त्याप्रमाणे घट वगैरे बसून झाल्यावर या व्यतिरिक्त काय म्हणायचं तर महालक्ष्मी अष्टक हे अकरा वेळा तुम्हाला पठण करायचे आणि श्री सुक्ताची सोळा आवर्तनं तुम्ही गुरुवारची करायची आहेत. निश्चित तुमच्या मनात जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल.